One day picnic आणि हुरडा पार्टीची मज्जा फक्त 750 रुपयात. पुण्या मुंबई जवळची हीच मजा अनुभवायला आम्ही गेलो सासवड येथील चिंचेच्या मळ्यात. 7 एकरातील उंच चिंचेची झाडं व भल्या मोठ्या चिकूच्या बागेतील थंडगार वाऱ्याची झुळूक अंगावर घेत समोर येतो गरमागरम नाश्ता. पोटभर नाश्ता झाला की मग सुरू होतात खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज, जसं लहानांसाठी children park, तर सर्वांसाठी झिपलाईनचा थरार व ट्रॅक्टर मिनी ट्रेनची सफर आणि शिवार फेरीसाठी बैलगाडीची सैर आहेच की. तसं झाडांना बांधलेल्या उंचच उंच झोक्यांची धम्मालच वेगळी. एवढं फिरून सपाटून भूक लागली की चुलीवरचं पोटभर जेवण करायचं. त्यानंतर सावलीतील खाटेवर विसावा करून झाला की मित्रांसोबत गप्पांची मैफिल रंगवायची. आता मोर्चा वळवायचा water activities कडे. त्यात swimming pool मध्ये धम्माल, रेन शॉवर मध्ये कमाल, तर वॉटरफॉल मध्ये भिजायचं आणि रेन डान्स मध्ये नाचायचं. या सर्व ऍक्टिव्हिटीज झाल्या की ताव मारायचा गावरान हुरड्यावर. इथला अस्सल गावरान हुरडा व रानमेवा म्हणजे नादच खुळा. ही पैसा वसूल वन डे ट्रिप एन्जॉय करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपली ही रील दाखवून हक्काने डिस्काउंट मागा. अशाच भन्नाट व्हिडिओसाठी गरुडझेप पेजला आत्ताच फॉलो करा.